जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 154वा पाहणार आहोत. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. जय जय रघुवीर समर्थ. परब्रह्म परमात्मा हे जे तत्व आहे ते शब्दातीत आहे. त्याचं आपण शब्दाने वर्णन करूच शकत नाही. शाब्दिक ज्ञानाला काही मर्यादा असतात. मग हा परमात्मा आपल्याला समजणार कसा? त्याला समजून घेण्याकरता काय करावे लागेल हे समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेले आहे. जरी परमात्मा ही अनुभवाची गोष्ट आहे तरीसुद्धा त्याला ज्ञान प्राप्त करण्याकरता प्राथमिक अवस्थेमध्ये त्याचं काहीतरी ज्ञान आपल्याजवळ असलं पाहिजे. जोपर्यंत आपण अनुभूतीच्या पातळीवर येत नाही तोपर्यंत शब्दाद्वारे त्या परमात्म्याचं वर्णन आपल्याला करावं लागतं. समर्थ या श्लोकात सांगतात की महावाक्य तत्वाधिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. समर्थ म्हणतात ज्या परमात्म्याला आपल्याला शब्दांनी वर्णन करता येत नाही, पण वेदांनी, श्रुतींनी, स्मृतींनी, पुराणांनी, उपनिषदांनी त्या परमात्म्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या परमात्म्याला समजण्याकरता काही सांकेतिक शब्दांच्या वाक्यांचाही वापर या ठिकाणी केलेला आहे. अध्यात्मशास्त्रामध्ये वेदांमधील महावाक्य जसे प्रज्ञानम ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, तत्त्वमसी, अयम आत्मा ब्रह्म हे चार महावाक्य सांगितले व त्यांचं वर्णन वेदांतामध्ये केलेलं आहे. तसेच तत्व किती आहे, या विश्वाची रचना कशी झाली, ती मूलतत्वे कोणती आणि या सर्वांचं विवरण वेदांतामध्ये केलेलं आहे. वेदांत हा समजायला अत्यंत अवघड, सोपा नाही आहे, पण त्या परमात्म्याला समजण्याकरता काही अभ्यास करावाच लागतो. कारण हे वेदशास्त्र, पुराण हे त्या परमात्म्याकडे जाण्याचा मार्ग आपल्याला दाखवितात. त्याकरिता वाचन करणे, काही साधना करणे, अभ्यास करणे, काही नामजप करणे गरजेचे आहे. असे हे तत्त्वज्ञान समजण्यास अवघड असले तरी संतांनी ते अनुभवाने जाणले आहे. त्यांचा अनुभव त्यांनी घेतला, तेच आपल्याला त्या अवघड अशा वेदांताचा अर्थ सोपा करून समजावून सांगू शकतात. जसे जीव हा ब्रह्मच आहे, तो आपल्यापासून वेगळा निराळा नाहीच. विश्व हे पंचमहाभूतापासून निर्माण झाले आहे. तो परमात्माच या विश्वात विश्वरूपाने नटलेला आहे. हे सगळं ज्ञान आपल्याला सद्गुरूंकडून, संतांकडून ऐकायला मिळतं. वेदांतातील सार हे आपल्याला सोप्या पद्धतीने संत सांगतात, पण ते जाणून घेण्याकरता आंतरिक तळमळ आपल्याजवळ असणं गरजेचे आहे. ते प्राप्त करून घेण्याची जिज्ञासाही आपल्याजवळ असली पाहिजे. अशी तळमळ, अशी जिज्ञासा ज्याच्याजवळ असते त्याला थोडे तरी ते लक्षात येते. परंतु फक्त हे जाणून घेतल्याने आपण मुक्त होऊ शकू का? तर नाही, कारण ते केवळ शब्दज्ञान आहे, तेथे अनुभव नाही आणि अनुभव नसल्यामुळे समाधानही नाही. शब्दज्ञान जरी गरजेचे असले तरी तेवढ्याने परमात्मा कळत नाही. त्याची माहिती आपल्याला मिळते, पण ती माहिती असणेही आवश्यकच आहे, कारण त्याच्याच आधाराने आपल्याला तो परमात्मा समजणार आहे. नुसता वेदांताचा अभ्यास करून जर फक्त शाब्दिक ज्ञानच प्राप्त झाले तर त्यातून केवळ अहंकार निर्माण होऊ शकतो. ते परब्रह्म समजावून सांगताना समर्थ इथे एक उदाहरण देतात. समर्थ म्हणतात, द्वितीयेसी संकेत जो दाखवितो तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. समर्थ म्हणतात, द्वितीयेची चंद्रकोर अति बारीक असते, ती आपल्याला डोळ्याने दिसत नाही. त्यावेळी वृक्षाच्या फांदीचा आधार घेऊन ती चंद्रकोर दाखवतात, कारण संतांनी ती चंद्रकोर आधी पाहिलेली असते. ज्याने ती पाहिली आहे तोच ती आपल्याला दाखवू शकतो. त्याकरता संत वृक्षाच्या फांदीच्या सहाय्याने ती चंद्रकोर आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात. आधी वृक्ष, मग वृक्षाची फांदी आणि त्या फांदीच्या सहाय्याने आकाशातील ती बारीक चंद्रकोर ते आपल्याला दाखवतात. फांदीवरून पाहताना ती चंद्रकोर आपल्याला दिसते. एकदा का ती चंद्रकोर त्या फांदीच्या आधाराने दिसली की मग पाहणारा ती फांदी सोडून देतो आणि ती चंद्रकोर पाहतो. फक्त चंद्रकोर दिसेपर्यंतच त्या फांदीच्या आधाराची आपल्याला गरज आहे. परब्रह्माचा अनुभव घेण्याची ही पद्धतही अशीच आहे. चंद्रकोर ही सद्वस्तू आहे आणि ती फांदी म्हणजे ही सगळी शास्त्र आहे. या शास्त्रांच्या शाब्दिक आधाराने आपल्याला ते परमतत्व समजते. पण एकदा का ते परब्रह्म समजले की मग मात्र शास्त्रांच्या आधाराची गरज पडत नाही.
संत आपल्याला त्या वेदांतातील महावाक्याच्या आधाराने आपल्याला ते परब्रह्म समजावून सांगतात. त्याकरिता संतांच्या सहवासांची गरज आहे. माणसाने संत सहवास हा मनापासून करावा. संताजवळ जे मनोबल असते ते त्यांच्या सहवासात राहिल्याने आपले मनोबल देखील वाढवते. अज्ञानी माणूससुद्धा संत सहवासात राहिला तर ज्ञानी बनू शकतो, परंतु त्याकरता त्या परमात्म्याला जाणण्याची तळमळ माणसामध्ये असली पाहिजे. संत सहवासाने ती तळमळ आपल्यामध्ये निर्माण होते. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, वेदांताचा अर्थ आम्हासची ठावा, एऱ्याने व्हावा भार माथी. तुकाराम महाराज वेदांताचा सार हा अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगताना म्हणतात, अहम ब्रह्मास्मी म्हणजे देव आणि सर्वम खल्विदम ब्रह्म म्हणजे सर्वच सर्व सगळेच जण देवच आहे. वेदांताचा हा एवढा मोठा सिद्धांत तुकाराम महाराज आपल्याला फक्त दोनच शब्दात सांगतात, विष्णुमय जग. हे पूर्ण जग विष्णुमयच आहे असे सोप्या शब्दामध्ये ते आपल्याला समजावून सांगतात. मोठमोठे सिद्धांत कमीत कमी अक्षरामध्ये कसं समजावून सांगायचं ही कला फक्त संतांनाच येते. संत हे आपल्याला जेव्हा त्यांच्या मुखाने वेदांताचं निरूपण करतात तेव्हा आपल्याला शास्त्रप्रचिती येते. त्याच्या अनुभवाने जे सांगतात त्यातून गुरुप्रचिती येते आणि मग त्यातून आपल्याला आत्मप्रचिती येते. हे सर्व संत सहवासामुळेच घडू शकते. त्याकरता संत यांचा आणि सज्जन यांचा सहवास आपण केला पाहिजे. समर्थ आपल्या या श्लोकात सांगतात की महावाक्य तत्वाधिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजे तो, तया सांडोनी चंद्रमा भाविजे तो. जय जय रघुवीर समर्थ.